कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे जवळील घारी येथे एका गव्हाच्या शेतात एका महिलेचा मृतदेह गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आढळून आला असून याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी पोहोचून सदर महिलेचा मृतदेह अमित खोकले यांच्या ॲम्ब्युलन्समधून कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला असून सदर घटनेचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस करीत
सोमवारी ती सकाळी 10 वाजता गेली. 10 वाजता गेले असताना ती दररोज जात होती. आम्हाला वाटतं येईन 4 वाजता, 5 वाजता, ती काय आलीच नाही. तिथून पुढं आम्ही पाहायला सुरुवात केली. त्या गोष्टीला 4 दिवस झालेले आज. तर प्रेत सापडलेले आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली?
हो, दाखल केली ना.
किती तारखेला केली ते?
हां, 20 तारखेला.
आज त्यांची या ठिकाणी डेड बॉडी भेटते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, घातपातचा हे संभव आहे, घातपात झालेलाच आहे. त्याची चांगली चौकशी करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.